तर नमस्कार मित्रांनो, मी Ratnagiri च्या कुवारबाव या एरियामध्ये आलो होतो. माझं काम झालेलं आहे आता Ratnagiri तलं आणि मी आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. 11:45 वाजता माझं काम संपलं, पण तिथे फार ऊन होतं. डिसेंबरचा महिना असला तरी फार उकाडा आहे, त्यामुळे मी गाडीच लगेच चालू केली आणि पुढे निघालो. आता मी हातखंब्याला पोहोचतो आहे. तर थोडंसं आता कूलिंग झाल्यानंतर म्हटलं तुमच्याशी बोलावं. तर 11:45ला माझं काम झालं आणि आता वाजले जवळजवळ म्हणजे 11 वाजून 57 मिनटं झाली आहेत, म्हणजे जवळजवळ 12 वाजायला आलेत आता. आता मी हातखांब्याला पोहोचतो आहे. तर माझ्या डोक्यात एक गोष्ट आहे, ती म्हणजे मी गुगल मॅप्सवर कोकणातली काही कातळशिल्प मार्क करून ठेवलेली आहेत. त्यातलं एक कातळशिल्प ह्या हायवेच्या शेजारीच आहे, जे आहे उक्षी येथे. तर मी असं प्लॅन करतो आहे की ते कातळशिल्प तुम्हाला मी दाखवतो. कातळशिल्प म्हणजे अजून त्याचा काही असा पुरावा नाही आहे. काही लोक म्हणतात की अश्मयुगीन माणसाने बनवलेत, आधी माणसाने बनवलेत. काही माणसं म्हणतात की 5000 वर्षापूर्वी बनवलेत, काही माणसं म्हणतात 10,000 वर्षापूर्वी बनवलेत. तर त्याचा काही हे नाही आहे, पण हे नक्की आहे की हे 5-10 हजार वर्षापूर्वीचं आदिमानवाने जमिनीवर कोरलेलं, म्हणजे कातळावर कोरलेलं असं चित्र आहे. तर त्याला कातळशिल्प असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये त्याला petroglyphs असं म्हणतात. तर कोकणात सध्या ह्याचं पर्यटन करण्याच्या दृष्टीने पावलं उचलण्यात आली आहेत. तर त्यापैकी पहिलं मी माझं कातळशिल्प तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. आता मी हातखांब्याला पोचलो आहे, इथून मी आता लेफ्ट घेतो आहे. तर मग चला माझ्याबरोबर तुम्ही पण उक्षीचं कातळशिल्प पाहायला. तर मित्रांनो, आता दुपारचे 12 वाजून 7 मिनटं झालेत. मी थोडा वेळ हातखांब्याला थांबलो होतो. आता इथून उक्षीची कातळशिल्प जवळजवळ 43 मिनटं दाखवतात आहे आणि ह्या उक्षीजवळ 3 कातळशिल्पाच्या साईट्स आहेत. तर आपल्याला शोधावं लागेल. तरी मी गुगलवर मार्क केला आहे. तर बघूया तिकडे ग्रामस्थांना विचारून आता सध्या काय परिस्थिती आहे, साफसफाई केलेली आहे की नाही. तर मग चला आता आपण जाऊया उक्षीची कातळशिल्प पाहायला.
बघ आता हातखांब्यानंतर इथे लगेच रस्त्याचं काम सुरू आहे. हातखांब्यावरून लेफ्ट मारल्यावर इथे पूर्णपणे रस्त्याचं काम चालू आहे. आता 12 वाजून 9 मिनटं झाली आहे. आपण आत्ताच गाडी स्टार्ट केली आहे हातखांब्यावरून. आता जवळजवळ पाऊण तास लागेल, म्हणजे जवळपास आपण 1 वाजता उक्षीच्या कातळशिल्पाच्या साईडवर पोहोचू. हा आहे मुंबई गोवा हायवे आणि उजवीकडे हा रोड जातो Ratnagiri ला आणि डावीकडे जातो चिपळूणला. आणि हा समोर आपल्याला फाटा दिसतोय, हा फाटा जातो उक्षी गावात. आणि या फाट्यावरच ही एक छोटीशी टपरी आहे, जय भैरी भवानी टी स्टॉल म्हणून. या मुंबई गोवा हायवेपासून ते थेट उक्षीच्या कातळशिल्पापर्यंत मी हा टाईमलॅप्स रेकॉर्ड केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही अडचण आली तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून जाऊ शकता अगदी अचूक ठिकाणी. आणि गुगल मॅप्सवरही ज्या कातळशिल्पाच्या 3 साईट्स मार्क केलेल्या आहेत त्या अगदी परफेक्ट आहेत, म्हणजे गुगल मॅप्सवरूनही तुम्ही येथे आरामात येऊ शकता. मुंबई गोवा हायवेपासून एक साधारणतः 6.5 किलोमीटर म्हणजे 15 मिनिटाच्या अंतरावर आहे ही शेवटची हत्ती म्हणजे एलिफंट शेपची कातळशिल्प साईट आणि बाकीच्या 2 साईट त्याच्या अलीकडेच आहेत. आता कातळशिल्प म्हणजे नक्की काय, तर याला इंग्रजीमध्ये petroglyphs असे म्हणतात. हा मूळ ग्रीक भाषेतील शब्द आहे. पेट्रा म्हणजे दगड आणि ग्लिफिन म्हणजे कोरीव काम, म्हणून याला petroglyphs असे म्हणतात. अश्मयुगातील किंवा प्राग ऐतिहासिक काळातील मानवाने या आकृत्या नक्की कोणत्या कालखंडात कोरल्या असाव्या त्याची अद्याप निश्चिती झालेली नाही. तसेच या आकृत्या कोरण्यामागे त्यांचं काय कारण होतं, त्या कशासाठी कोरल्या गेल्या, कशा पद्धतीने कोरल्या गेल्या इत्यादी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यामुळे हे परग्रहावरील मानवाचे कृत्य तर नाही ना, अशा शंकासुद्धा प्रचलित आहेत. पण असे प्रकार जगात इतरत्र आढळल्यामुळे ती आदिमानवाची कला असावी याला दुजोरा मिळतो.
नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे बरोबर 1 वाजले आहेत आणि मी उक्षीच्या अगदी शेवटच्या कातळशिल्पाला पहिल्यांदा पोचलेलो आहे. म्हणजे पहिलं मी शेवटचं कातळशिल्प करणार आणि नंतर जाताना ते दुसरं आणि तिसरं ते मध्ये रस्त्यावर आहे ते करीन. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे चिऱ्याच्या दगडाचं कंपाऊंड केलेलं आहे मस्तपैकी. चला आता आपण जाऊया आणि हे कातळशिल्प पाहूया. आता काय पोझिशन आहे माहीत नाही आहे, कारण हिवाळ्यात थोडंसं गवत वाढलेलं असेल, पाऊस पडून गेलेला आहे. थोडं चढून पाहूया आपण. व्यवस्थित तजवीज केलेली आहे. इथे अष्टकोनी 1 2 3 4 5 6 7 8. खरंच यार आई शपथ, मी जाम एक्सायटेड होतो हे कातळशिल्प बघायला, कारण कातळशिल्प बघण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. मी मुंबईहून निघालो तेव्हा काही ठरवलं नव्हतं, कारण काम जसं होईल, जसा वेळ मिळेल तसं मला इतरत्र फिरायला मिळणार होतं. हो, पण माझ्या बकेट लिस्टमध्ये आणि गुगल मॅप्समध्ये हे मी बरोबर मार्क करून ठेवलं होतं. Ratnagiri, राजापूर, लांजा, सिंधुदुर्ग तसेच दापोलीमध्ये पण 1-2 कातळशिल्प सापडलेली आहेत. निवळी येथे सापडलेल्या कातळशिल्पाची दखल केंद्रीय आणि राज्य पुरातत्व विभागाने घेतलेली आहे, पण मला माहिती नव्हतं की निवळी येथेही कातळशिल्प आहे. त्यानंतर डॉक्टर दाऊद दळवी यांनी राजापूर येथील बारसू आणि देवी असोळ येथेही अशी शिल्पे असल्याचे त्यांच्या लेणी महाराष्ट्राची या पुस्तकात नोंदवलेले आहे. प्रसिद्ध लेखक प्र. के. घाणेकर यांनी याचा उल्लेख त्यांच्या कोकणातील पर्यटन या पुस्तकात केलेला आहे. त्यानंतर रवींद्र लाड यांनी कोकणातील कातळशिल्पे आणि सिंधू संस्कृती या पुस्तकात, तर सतीश लळीत यांनी सिंधुदुर्गातील कातळशिल्पे या पुस्तकामध्ये यावर विस्तृत माहिती दिली आहे. पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयातील तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत प्रधान, विश्वास गोगटे, प्रबोध शिवलकर तसेच डॉक्टर अनिता राणे कोठारे, सुधीर रिसबूड सर, सुरेंद्र ठाकुरदेसाई, धनंजय मराठे अशा मान्यवरांनी यावर संशोधनात्मक व अभ्यासपूर्ण लिखाण केलेले आहे. राज्य पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्यासह ऋत्विज आपटे हे या कातळशिल्पांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्नशील आहेत. ही माहिती मी इंटरनेटवरून महाराष्ट्र टाइम्सच्या एका लेखातून आपल्यासाठी शोधून काढलेली आहे. या माहितीचे क्रेडिट महाराष्ट्र टाइम्सला आणि त्या लेखकाला जाते. हे बघा, आता इथे तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की इथे हत्तीचं चित्र कोरलेलं आहे. हत्तीची सोंड, सुळे, पाय, शेपूट अगदी व्यवस्थित दिसत आहे चित्रामध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही हे जे हत्तीचं कातळशिल्प आहे ते तुम्ही पाहिलंच असेल. इथे व्यवस्थित हत्ती कोरलेला आहे. हत्तीचं डोकं, हत्तीचं दात म्हणजे सुळा, शेपूट, पाय अगदी व्यवस्थित कोरलेलं आहे. आता असा समज आहे किंवा असं म्हणतात की हे आदिमानवाने कोरलेले आहेत, अश्मयुगीन माणसाने. तर आपण त्या पॉईंटमध्ये न जाता ह्या कातळशिल्पाचा आनंद घेऊया आणि आता आपण पुढच्या कातळशिल्पाकडे जाऊया. आता दुपारचे 1:15 वाजलेले आहेत. बाहेर जरी गरम असलं ना तरी मस्तपैकी हवा सुटलेली आहे. हे सगळं माळरान आहे, कोकणात ह्याला कातळ म्हणतात. आता हे बघा किती डोंगरावर आहे. आपण गाव खाली सोडलं आणि गाव सोडून 15 ते 20 मिनिटं एवढा डोंगर चढून वर आलो. आता हे सगळे सपाट भाग आहे. इथे हवा मस्त सुटली आहे. गाडीच्या काचा मस्तपैकी खाली गेल्या होत्या मी आणि मस्तपैकी गाडी उन्हात असून सुद्धा एकदम थंड झालेली आहे आता. तर आता आपण जाऊया उक्षीच्या दुसऱ्या कातळ शिल्पाकडे. आता आपण ज्या मार्गाने आलो त्याच मार्गाने आपल्याला परत जायचं आहे. मी मुद्दामून जे शेवटचं म्हणजे एंडचं जे कातळ शिल्प होतं हत्तीचं ते पहिलं पाहायचं ठरवलं आणि आता वाटेवरती बाकीची कातळ शिल्प असतील तिथे काय कोरलेलं आहे ते आपण पाहूया. चला मग. आता हे पुढचं कातळ शिल्प अगदी 2 मिनिटावर आहे. खरं सांगू, उघड्या डोळ्यांनी हा फक्त मासाच मी ओळखू शकलो. आता तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून जे काही दिसतंय ते मला उघड्या डोळ्यांनी व्यवस्थित दिसलं नाही. मी सुद्धा हे फुटेज जेव्हा नंतर चेक केलं तेव्हा त्या गवतामध्ये ह्या काही आकृत्या मला दिसल्या पण ओळखता आल्या नाहीत. त्यात काही मासेच दिसत आहेत, तेच फक्त ओळखता येत आहेत. इकडचे आकार तेवढे स्पष्ट नाही आहेत, त्यामुळे काय काढलंय काय नाही काढलंय, हेच आहे का तेही मला माहीत नाही आहे. पण तो मासा मात्र क्लिअर दिसतो. कारण इथे काही बाउंड्री मार्केट नाही केले, डिमार्केट केलेलं नाही आहे किंवा चिऱ्याचं कंपाऊंड वगैरे टाकलेलं नाही आहे. पण हा मासा तेवढा मला क्लिअर दिसतोय. इथेही काहीतरी मला वाटतं वराह किंवा डुक्करसारखं काहीतरी आहे. I don't know. पहिली गोष्ट हीच साईट आहे की नाही, पण हा माश्यावरनं कळतंय की ही साईट आहे. फक्त इथे चिऱ्याचं कंपाऊंड नाही केलं आहे. हा बघा, हा मासा काढलेला आहे. बाकी अजून कुठे काय कातळावर आहे काय कळायला मार्ग नाही आहे. इथे यायचं म्हणजे कोणीतरी गाईड वगैरे घेऊन यावं लागतं. माझा वाईट सध्या आता गुगल मॅपच झाला आहे. त्यामुळे गुगल मॅपवर जी मार्क केलेली स्थळं आहेत ती परफेक्ट आहेत. इथल्या आकृत्या तेवढ्या स्पष्ट नाही आहेत, फक्त मासे तेवढे स्पष्ट दिसतात आहे.
मित्रांनो, दुपारची 1 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत. आपण दुसरं कातळशिल्प पाहिलं आहे. इथे माशाची शिल्प फक्त क्लिअर दिसत होती, बाकी कुठली शिल्प आहेत नाहीत किंवा ओळखता येत नव्हती. आणि इथे चिऱ्याचं कंपाऊंड नसल्यामुळे कळतही नाही की हीच साईड आहे का, पण माशांमुळे तरी नक्की माहीत पडतं की हीच कातळशिल्पाची दुसरी साईड आहे. आता आपण जाऊया कातळशिल्पाच्या तिसऱ्या साईडवरती. तर चला मग. आता बरोबर ह्या तिठ्याच्या समोर म्हणजे माझ्या डाव्या बाजूला कातळशिल्पाची पहिली साईट आहे आणि माझ्या मागे म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे दुसरी आणि शेवटला तिसरी साईट आहे. चला आता बघूया ह्या पहिल्या साईटवर काय काय आहे ते. इथेही अगदी चिऱ्यांचं संरक्षित बांधकाम केलेलं आहे आणि पाहण्यासाठी जरासा उंचवटा बनवलेला आहे, म्हणजे तुम्ही थोड्याशा उंचीवर जाऊन ही सगळी चित्र पाहू शकता. ही बघा, ही उक्षीची पहिली साईट आहे, पण आपण ही शेवटची करतोय कारण जाताना ही पहिली लागते, म्हणून मी पहिल्यांदा शेवटच्या साईटवर गेलो, त्याच्यानंतर दुसऱ्या साईटवर आलो आणि आता ह्या पहिल्या साईटवर येतोय. इथे बघा, पाहण्यासाठी हे चिऱ्याचं जरा कंपाऊंड बांधलं आहे, म्हणजे आपण थोड्याशा हाईटवर जाऊन ही कातळशिल्प व्यवस्थित पाहू शकतो, म्हणजे नक्की काय कोरलं आहे, कुठली आकृती आहे. हे बघा, इथे हा व्यवस्थित उभा राहायला धक्का बांधलेला आहे. आणि आता आपण हे पहिलं चित्र बघूया. दोन हात लांब केलेला माणूस दिसतोय किंवा कुठला पक्षी आहे, गरुड आहे, तशी ओळखता येत नाही आहेत कुठली चित्र आहेत ती, पण ह्या साईडवर फार चित्र आहेत.
एक सर्कल काढलं आहे कुठलं तरी. माझी फार तीव्र इच्छा होती ही कातळशिल्प बघायची, म्हणजे माझं एक्साइटमेंट लेवल पण फार वाढलेलं होतं. आणि बरं झालं ह्यावेळेला मी एकटाच होतो, नाहीतर फॅमिली असती, मुलं असती ना तर कंटाळली असती. तुम्ही पाहू शकता अगदी रोडच्या कडेलाही कातळशिल्पाची साईट आहे. आणि जे आपण पहिलं पाहिलं जे हत्तीचं कातळशिल्प, तिथेही अगदी शेवटच्या टोकापर्यंत व्यवस्थित डांबरी रोड बनवलेला आहे. अगदी इझिली ॲक्सेसिबल आहेत आणि रोडही अगदी सोपा आहे. आणि काही नाही, तुम्ही अगदी बिनधास्त बिनदिक्कतपणे इथे येऊ शकता. थोडंसं रिमोट लोकेशन वाटतं, पण काही नाही, शेवटी तुम्ही कोकणात आला आहात.
तर नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे जवळजवळ 1 वाजून 56 मिनटं म्हणजे 2 वाजलेले आहेत आणि आता आपले उक्षीचे कातळशिल्प बघून झालेले आहेत. This is something different. जर तुम्हाला ही उक्षीची कातळशिल्प आवडली असतील तर तुम्ही आपले चॅनल travel भिडूला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा, कारण हे काहीतरी वेगळं आहे, हे नेहमीच्या पर्यटनातलं नाही आहे. त्यामुळे अशा पर्यटनाला, आपल्या कोकणातल्या पर्यटनाला चालना देणं हे आपलं काम आहे. म्हणून त्याच्यासाठी माझी ही काय म्हणतात छोटीशी एक छोटासा प्रयत्न समजा माझा. किती जणं बघतील माझा व्हिडिओ माहीत नाही. चला तर मग बघत राहा आपले चॅनल travel bhidu आणि आपल्या चॅनल travel भिडूला जरूर सबस्क्राईब करा. Till then, bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching. चला आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, आपली उक्षीची कातळशिल्प पाहून झालेली आहेत. तर मग आता आपण इथून निघूया आणि पुढे बघूया संगमेश्वरला काही सप्तेश्वर मंदिर वगैरे पाहता येतं आहे का. तर मग चलो. आता दुपारचे 2 वाजून 50 मिनटं झालेली आहेत. मुंबई गोवा हायवेला जिथे उक्षीचा जो फाटा जातो आतमध्ये, तिकडे एका टपरीवर थोडंसं खाऊन घेतलंय. मिसळपाव मिळालं, छान होती मिसळ. त्या ताईंनी थोडीशी माहिती पण दिली मला उक्षीच्या कातळशिल्पाबद्दल. ही उक्षीची कातळशिल्प आत्ताच गेल्या 2-3 वर्षात इकडच्या ग्रामस्थांना सापडली आहेत. तर आता मी 2:50ला इथून निघालो आहे. आता पुढे बघूया, आता आपल्याला सप्तेश्वर मंदिर पाहता येत आहे का, तिथपर्यंत गाडी जाते का, या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग चला माझ्याबरोबर, कुठेही जाऊ नका.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सुशील बेकरे तुमचा travel bhidu या भागातून आपली रजा घेतो आणि आता आपण पुढे भेटूया. Till then, bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.